आहेत आणि त्या सभेमध्ये सगळ्यांनी यायचं आहे. फक्त विनंती अशी आहे की जेवढ्या पण महिला मंडळ आहेत त्यांनी समोर येऊन बसायचे, पुरुष मंडळींनी मागे जायचे, कारण बाबांना पुरुषांची सावली देखील सहन होत नाही. तर आपल्या समोर येणार आहे आता लगेचच बाबा कुचळ चमत्कारी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम
या बाबा,
कृष्ण,
बाबांचं आगमन होणार आहे.
जय जय राम कृष्ण. दूर व्हा, दूर व्हा
या बाबा,
Hello hello hello
बाबा,
बाबा क्या बात है बाबा,
दूर व्हा, दूर व्हा.
hello
जय जय राम कृष्ण हा.
बाबा
hello.
टाळी वाजवा.
बाबा,
दूर व्हा, दूर व्हा. या या, बसा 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 बसा.
वा वा वा, बाबा आले, बाबा बसा बाबा.
तुम्हाला माहिती नाहीये, मला पुरुषांचा स्पर्श देखील सहन होत नाही.
काय मी तुम्हाला
या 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 दास्यांनो, मही असं वेडवाकडं बोलायचं नाही.
आणि महिलांचा
जय जय राम कृष्ण हा.
बाबा
थांबा थांबा, सगळ्यांच्या समस्या होतील पूर्ण. बसून घ्या तुम्ही इथं, बसून घ्या, बसून घ्या.
बस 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 बेटा बस. बाकीच्यांना जरा बाहेरच ठेवा, पुरुष असतील तर त्यांना एंट्री नका देऊ.
हा बसा. नाही नाही, कोणीच यायचं नाही, सगळ्यांनी तिकडेच थांबायचं.
जय जय राम कृष्ण हा.
बसा बसा बसा, चला सगळे, हा बसा.
तुम्ही दूर व्हा,
या बा.
दूर व्हा. जय जय राम.
तर बाबाचा दरबार भरलेला आहे.
बरं बरं.
जर कोणाला काही समस्या असेल तर त्या बाबाला तुम्ही विचारू शकता.
मुली जरा अलीकडे ये.
बाबा
बोल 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 मुली, काय बरं तुझी समस्या?
बाबा बघा ना, माझ्या मैत्रिणींनी मला ना चुगलीच्या ग्रुपमधून मला रिमूव्ह केलं.
हा, चुकलीच्या ग्रुपमधून तुला रिमूव्ह केलं म्हणून तू डायरेक्ट बाबाकडे आली.
हा बाबा.
नेमक्या माझ्याकडे काय काय समस्या येईल हे सांगताच येत नाही. तू आली हे चांगलं झालं. बरं मुली, तुला का रिमूव्ह केलं बरं?
बाबा मी ना ग्रुपमधून ना माझ्या मैत्रिणीच्या बॉयफ्रेंडचा नंबर घेतला आणि त्याला मेसेज केला की तू खूप हॉट आहे.
हा बरोबर आहे मुली, बरोबर आहे. हॉट आहे, बघू दे एकदा त्याचा फोटो.
बघा बाबा.
अरे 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 हा काय हॉट आहे, याच्यापेक्षा तर मीच हॉट आहे.
बाबा हॉट आहे ना तो.
<laughs> म्हणजे मी माझे काय थाट आहे.
हा, म्हणूनच बाबा भिकार.
<laughs>
बाबा म्हणजे मी म्हणते ती पोरगी त्याला सूटच नाही होत, त्याला मीच सूट होते.
एक एक हाव मुली, अगं तू अशी आहे, तू कोणालाही सूट होते. <laughs> एक काम कर मुली, उद्या तुझ्या मैत्रिणीला सुद्धा घेऊन ये आपल्या आश्रमामध्ये. जय जय राम कृष्ण.
बर,
जा जा.
धन्यवाद.
Where she at? I'm searching for this fine shorty, and it ain't like I be getting naughty.
बर बर.
I'm for real, you know I don't.
Jai Jai Ram Krishna Hari.
पाच बालिके, जाताना तेवढी दक्षिणा जमा करून जा. हा,
हा जा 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 मुली जा, तू पुन्हा येत राहा. <laughs> गेली. या अलीकडे या जरा. बर बर बर. मुली तुझी काय बरं समस्या? माईक तर चालू कर ग. बोल बोल बोल.
आता काय सांगू तुम्हाला बाबा, माझा नवरा लय दारू पितोय.
हा नेमका कोणता ब्रँड पितो? कोणता
आता ते सांगता येणार नाही, पितो एवढं माहिती मला.
पितो?
म्हणजे नेमकं काय पितो? रम, विस्की, स्कॉच.
जय जय राम कृष्ण. एवढंही नाही डिटेल सांगायचं ना. बर बर बर. मुला मुली तुला तो दारू पिऊन मारतो हे देखील मला माहिती आहे.
बाबा तुम्हाला कसं कळालं?
चमत्कारी बाबा. हा.
चमत्कारी बाबा.
बा मुली तू एक काम कर, त्याला सोड चिठ्ठी दे आणि इथे या माझ्या आश्रमामध्ये ये. तो बघ तो पक्षी,
कावळा येतो.
तो पक्षी या झाडाहून त्या झाडावर, त्या झाडाहून त्या झाडावर कसा स्वच्छंद उडतोय. इथं तुला कसलंही टेन्शन नाही मुली, तू या ठिकाणी ये,
ह्याच्याने माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील बाबा?
तुझे सर्व सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल मुली. जा तू म्युझिक
दक्षिणा देऊन जा बेटी,
दक्षिणा देऊन जा.
बर.
फक्त पंचवीस हजार रुपये.
Fine shorty, and it ain't like I be getting naughty.
बाबा,
जय जय राम कृष्ण हरी.
बाबा, माझी पण एक अडचण आहे बाबा.
बोला बोला. तुमची नेहमीचीच अडचण आहे म्हणून तर तुम्ही इथे आहे.
बाबा आमचं गणपतीचं मंडळ आहे बाबा, पण लोक वर्गणीच गोळा करना, याच्यावर उपाय काय?
बर बर बर. अच्छा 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 अच्छा. मला याच्यावर काही उपाय माहिती नाही, मी फक्त एकाच गोष्टीवर उपाय सांगतो.
काहीतरी असन बाबा. कोणत्या?
<laughs> एवढं डिटेलमध्ये नसतं सांगायचं.
ठीक आहे.
जय जय राम कृष्ण हरी. चला bhajan करा. जय जय राम कृष्ण हा. बालका तू का एवढ्या दूर उभा आहे? अरे बालका बोल, लवकर बोल. हा हा.
बायको कुठे हरवली मला दिसतच नाही बाबा.
अरे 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 तुझी बायको हरवली म्हणजे काय नेमकं बाजारात हरवली का काय झालं?
हो बाबा, आम्ही बाजारामध्ये गेलो होतो.
हा
माझ्या हातात माझ्या हातात तिचा हात होता.
हा.
नंतर माझ्या हातात पिशवी कधी आली आणि ती कधी गेली मला काहीच कळलं नाही बाबा.
तू दारू पितो का? दारू
कधी कधी बाबा.
खरं सांग, रोज कुठला ब्रँड पितो?
रोज विस्की बारवर
कुठं पितो? कोणत्या?
तुला काय करायचं एवढं?
वाईन शॉप आहे.
मुला, मला माहिती आहे तू तुझ्या बायकोला मारलं आणि हो हो, मला सगळं माहिती आहे.
हा, बाबा. हम्म. नाही.
मी बाबा आहे, मी लगेच चमत्कार करतो, मला सगळं कळतं मुला.
हो. आ! हम्म. हम्म.
तू जा, तू जा, तुझे सर्व प्रॉब्लेम दूर होतात.
एकच मिनिट थांबा, एकच मिनिट थांबा. तुझी बायको अशी बुटकी आहे का?
हो.
काळी सावळी आहे का?
हो.
याला जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या लवकर, जा जा
जा जा जा जा तू जा, आम्हाला सगळं माहिती, तू जा.
तुम्हाला कसं माहीत?
जा जा जा, bhajan.
या प्रहसनामागचं सांगण्याचं तात्पर्य एवढंच होतं की आजकाल भरपूर बाबा आलेले आहेत मार्केटमध्ये. त्या बाबांच्या भूलथापांना बळी न पडता त्यांना कितीतरी दक्षिणा आपण न कळत डोळे बंद करून देतो. त्यांच्या भूलथापांना बळी न पडता एक डोळे उघडून समाजाकडे बघा, बस एवढंच सांगायचं.